जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पैलवान चंद्रादादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आदतमध्ये नक्की कोणत्या गटाला पाहायला व गटपास झाला की नाही याची अपडेट आपण तुमच्यासाठी आता घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा गट क्रमांक एकावन्नमध्ये तास क्रमांक सातमधून पाहिला. या गट क्रमांक एकावन्नमध्ये पंचम हिंद केसरी सर्जा गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.